IPL 2025, Virat Kohli विरुद्ध रोहित शर्मा, 2025चा IPL सामना रंगणार. IPLमध्ये भिडणार रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध मुंबई इंडियन्स. तर विराट कोहली विरुद्ध रोहित शर्मा हा IPL यावर्षी होऊ शकतो. तर ते IPL कसा होऊ शकतो याचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हे टॉप टूमध्ये फिनिश करू शकतात असे आता समीकरण बनलेले आहे. त्यांचा मुंबई इंडियन्सचा सामना आहे पंजाब किंग्स विरुद्ध आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा सामना आहे लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध. उद्या जर मुंबई इंडियन्सने पंजाब किंग्सला पराभूत केले आणि परवा जर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने लखनौ सुपर जायंट्सला पराभूत केले, तर त्या दोन टीमा टॉप टूमध्ये फिनिश करतील आणि क्वालिफाय वन सामना खेळतील आणि क्वालिफाय वन सामन्यामध्ये जो विजय होईल तो डायरेक्ट फायनलला जाईल आणि जो संघ पराभूत होईल तो संघ जो इलिमिनेटर सामन्यातून विजयी होऊन येईल त्या संघासोबत लागेल. समजा क्वालिफाय वनमध्ये मुंबई इंडियन्स विजयी झाली तर मुंबई इंडियन्स फायनल जाईल आणि क्वालिफाय टू सामना खेळण्यासाठी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर येईल आणि खालून जी एलिमिनेटरमधून जी टीम येते त्या टीमविरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विजयी झाली, जिंकली, तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध मुंबई इंडियन्स, रोहित शर्मा विरुद्ध विराट कोहली हा IPL 2025 होऊ शकतो. सर्व चाहत्यांचे म्हणणे आहे की विराट कोहली विरुद्ध रोहित शर्मा हा फायनल व्हावा. या दोघांनी आता कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे, तर IPLचा रंगतदार फायनल हा या दोघां खेळाडूमध्ये व्हावा अशी सर्व चाहत्यांची इच्छा आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, विराट कोहली विरुद्ध रोहित शर्मा फायनल होईल का आणि आपली इच्छा काय आहे? विराट कोहलीने IPL trophy जिंकावी का रोहित शर्माने IPL trophy जिंकावी? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.